पुण्यामधील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल महाराष्ट्रभर अशा चॅरिटेबल ट्रस्ट टाकायचा, देणग्या मिळवायच्या, जागा मिळवायच्या, सुविधा मिळवायच्या सरकारकडनं आणि तिथं मात्र व्यवसाय चालू आहे. यावर तुम्ही काय म्हणाल?
हे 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 सगळं दुष्कृत्य
हां.
लोकांच्या समोर आणण्यासाठी एका माऊलीला प्राणाचा त्याग करावा लागला. ही माऊली जीवानिशी गेली नसती, अजूनही काही वर्ष ह्या हॉस्पिटलमधला गैरव्यवहार लोकांच्या समोर आलाच नसता.
हां. आलाच नसता.
हे सगळे दुष्कृत्य करणारे लोक आहेत. भाऊसाहेब खिलारे, खिलारेवाडीपासून सगळी ती सगळी हजारो एकर, शंभर एकर, पाचशे एकर जागा त्यांच्या घरातली. शरद पवार साहेबांनी विनंती केली, विलासराव देशमुखांनी विनंती केली की लता मंगेशकरला गरिबासाठी एक हॉस्पिटल करायचंय,
हं. हां.
तुम्ही ती जागा जर त्यांना महाराष्ट्र सरकारला दिली तर आम्ही ती जागा त्यांना देऊ. आणि त्याप्रमाणे भाऊसाहेब खिलारेंनी ती जागा महाराष्ट्र सरकारला दिली आणि महाराष्ट्र सरकारने आत्ता जे रुग्णालय चालवतात त्यांना दिली नाही बरं का, लता लता मंगेशकर मंगेशकर ट्रस्टला दिली.
नाही, ती सरकारला. बरोबर आहे. हां, लता मंगेशकर ट्रस्ट.
लता मंगेशकर ट्रस्टचं हे काम नाहीये, त्यांनी फक्त वर्तमानपत्रात पत्रात प्रसिद्धी मिळावी म्हणून हा सगळा षडयंत्र रचलं.
अच्छा. हां. हां.
त्यांच्या वडिलांचं नाव लावायचं, सरकारकडनं जागा घ्यायची, यांचं काय नाही बरं का.
हॉस्पिटलला जागा घ्यायची. हं.
जागा भाऊसाहेब खिलारेची घेतली सरकारनी, सरकारकडनं घेतली लता मंगेशकर ट्रस्टनी, आणि जशीच्या तशी त्यांनी संघ परिवाराला मानणाऱ्या धनंजय केळकरांना बहाल करून टाकली.
हं. हं.
सरकारने दिलेली कोणतीही जागा तुम्हाला ते काम करता येत नसेल तर सरकारला परत द्यावी लागते.
बरोबर आहे.
पण लता मंगेशकरचं प्रस्थ एवढं मोठं कोण वाईटपणा घेणार?
हां.
आजच विजय वडेट्टीवार बोलले, मी त्यांच्याशी सहमत आहे, मी त्यांच्याशी सहमत आहे.
हां, हां.
काय केलं यांनी, काय केलं? मी सुपारी विकतो, राहुल बजाज चेतक विकतात, कुणी कापड विकतं, कोणी गहू विकतं, कोणी ज्वारी विकतं.
हां. हां.
यांनी गाणी विकली,
गाणे विकले, बरोबर आहे.
यांनी कुठे गाणं फुकट गायले?
नाही, बरोबर आहे.
आणि मग यांच्याकडं लय मोठ्या मेहरबानीच्या नजरेने पाहिजे. काय कारण आहे मला अजूनपर्यंत ते गुपित कळलं नाही, पण ते पा सरकारने मेहरबानी केलीच आणि ती जागा धर्मादाय आयुक्ताकडं रजिस्ट्रेशन केली.
हां.
खूप स्वस्त दरात गरिबांना उपचार करावेत म्हणून. आजची परिस्थिती अशी, महात्मा फुले योजनेखालील माणूस तर तिथं गेला
हं.
हाऊसफुलची पाटी दाखवतात. कोण बघायला जाणार आज जागा आहे का नाही?
बरोबर आहे.
ती पाटी बघतो आणि गरीब माणूस जातो.
बरोबर आहे.
इन्शुरन्स ज्याचा आहे त्याला लगेच जागा मिळते, कारण पैसे इन्शुरन्स मधून पेशंट घरी जायच्या आधी मिळतात.
बरोबर. त्यांना बरोबर. आणि वाटेल तेवढे वाटेल तेवढे मिळेल.
वाटेल ते नाही त्यांच्या आणि त्यांचे रेट ठरलेले आहेत, हा त्याप्रमाणे ते देतात.
त्यांचे जे नियम रेट ठरले. हो.
ज्याच्याकडे इन्शुरन्स नाही पैसे आहेत त्याला जागा मिळते.
बरोबर.
ज्याच्याकडे इन्शुरन्स नाही, पैसे नाही, त्यांच्याकडे दहा लाख रुपये मागितले जातात आणि ते मेले तरी चालतील, आम्हाला दया माया कुछ बी नाही, अशा पद्धतीची तिथं वागणूक सर्वसामान्य रुग्णाला मिळते. आणि मी सांगतो, हे आर एस एसला मानणारे लोक आहेत.
हं.
हे धनंजय केळकर यांनी ज्ञान प्रबोधिनीत काम केलेले, त्याच ज्ञान प्रबोधिनीत मी काम केले.
बरोबर.
आप्पासाहेब पेंडसे आणि गिरीश बापट यांच्या यांच्या हाताखाली थोडंफार, मी काय त्यांचा विद्यार्थी नव्हतो, पण मला त्यांच्याकडं काम करायला आवडायचं.
हो. हां हां.
इतका वाईट वागेल असं त्यांनाही कधी स्वप्नात वाटलं नसेल.
हं.
आज एवढा पैसा झालाय, एक मिनिटात महापालिकेचा कर भरू शकतात. एक मिनिटात, एक मिनिटात बावीस कोटी रुपये थकवले आणि आम्ही कोर्टात भरतो असं खोटं सांगितलं.
एक मिनिट आणा. हो. हं, हं.
रुबीवाले भरतात, केईएम हॉस्पिटलवाले भरतात, सगळ्या हॉस्पिटलवाले, पुणे हॉस्पिटलवाले भरतात. ह्यांनाच का कोर्टात भरायची? एक दिवस हे मुख्यमंत्र्याला सांगणार आणि तो कर माफ करायची विनंती करणार, असं यांचं कॅल्क्युलेशन असेल. सगळ्यांनी पैसे जर भरले नाही तर महापालिकेला कुलूप लागल. या पुणेकर असलेल्या माणसाला सुद्धा त्याची जाणीव नाही, याची मला लाज वाटते. आत्ता तुम्ही माझ्या घरात बसले, मी कर भरलाच पाहिजे, पुण्याच्या हिताचा आहे.
हं. बरोबर.
पण हे पुण्यात लहानाचे मोठे झाले, पुण्यात एवढे वीस वीस मजली इमारती उभ्या केल्या, पण महापालिकेचा कर भरायची दानत नाही. मला असं वाटतं की यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. मला ऐकीव माहिती आहे, वाल्या कोळीचा वाल्मिकी झाला.
हं.
मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघतो वाल्मिकीचा वाल्या झालेला, आणि तरी सुद्धा फडणवीस साहेब संघ परिवाराला मानणारे असल्यामुळं ह्यांच्यावर काहीही कारवाई होणार नाही.
कारवाई होणार नाही.
मंगेशकरांनी ही जागा त्यांना दिली आणि त्या बदल्यात दीनानाथांचं नाव लावून घेतलं. काय यांचं योगदान आहे हो? माझी एक विनंती आहे, लता मंगेशकर ट्रस्ट मध्ये जे ट्रस्टी असतील त्यांची नावं त्या काळातली, आणि आज कोण ट्रस्टी आहेत त्यांची नावं.
हं. हं. बरोबर. त्या काळातली.
आत्ता लता मंगेश ट्रस्ट मंगेशकर ट्रस्ट मधल्या एकाही माणसाला यांच्या चेकबुकवर चेकवर सही करायची परवानगी नाही. त्यांची दोन नावं, चार नावं, एक नाव, तीन नावं शोसाठी ठेवलेली असतील सरकारला फसवायचं म्हणून. संपूर्ण हॉस्पिटल धनंजय केळकर आणि त्यांचा परिवार आणि त्यांनी स्थापन केलेली माणसं चालवतात आणि लोकांच्या डोळ्यात धुळफेक करतात.
नक्कीच. पण जेव्हा ही जागा खिलारे कुटुंबियांनी जागा सरकारला दिली आणि सरकारने दीनानाथ मंगेशकर ट्रस्टला दिली, मग त्या ट्रस्टला परत दुसऱ्याला देण्याचा अधिकार आहे का?
नाहीये ना, नाहीये.
हा,
तुम्हाला जर कुठली जागा सरकारने दिली आणि तुम्ही ते काम करू शकत नसले तर ती जागा परत सरकारलाच द्यावी लागती, दुसऱ्याला देता येत नाही.
सरकारला द्यायला पाहिजे.
तुम्हाला जर सरकारने एखादा चॅरिटेबल ट्रस्ट करायला जागा दिली असेल तर त्या जागेतला पंधरा टक्के व्यापारी व्यापार तुम्ही करू शकता. पंधरा टक्के सरकारचाच नियम आहे.
बरोबर.
यांनी शंभर टक्के व्यापारीकरण करून ठेवलेले
हा, महानगरपालिकेचं जर बावीस कोटी रुपयाचा कर जर त्या हॉस्पिटलकडे थकलेला आहे तर मग त्या अशा थकीत थकबाकीदाराला तुम्ही एक रुपया भाड्याने ती जागा देता कशी?
नाही. कर तेव्हा नाही थकलेला जेव्हा हा आता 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 ऑलरेडी दिलेली आहे.
हां, नाही आता आता पण आता आता पण एक रुपया भाड्या.
एक तुम्हाला सांगू का, आपण थोडे कायदा मानणारी माणसं आहोत.
हां, हो,
ज्याला कायदा मंजूर नाही ते डोकेबाज माणसं आहेत.
बरोबर
एखादी शाळा अनधिकृत असेल आणि सरकारने एका दिवसात बंद केली तर नऊशे विद्यार्थ्यांचं करायचं काय?
बरोबर.
दीनानाथ मंगेशकरला एका दिवसात कुलूप केलं तर आता हॉस्पिटलमधल्या रुग्णांचं करायचं काय? मग आपण म्हणतो तशी कारवाई करणं सोपं नाही.
बरोबर
पण महानगरपालिकेचा एक लाख रुपये कर थकवला तर महापालिका जाऊन त्या प्रॉपर्टीला सील करते.
बरोबर,
महापालिकेचा एक लाख रुपये कर थकवला तर महापालिका त्याच्या घरापाशी डोललेजिम वाजवती आणि अख्ख्या बाजारपेठेत त्यांची बदनामी करते.
त्याची बदनामी बदनामी करते. बरोबर
महापालिकेने इथं ते का केलं नाही या प्रश्नाचं उत्तर महापालिका आयुक्त अत्यंत नम्रपणाने सांगतो, देणार नाहीत.
बरोबर आहे.
सरकारचं दडपण आहे. आणि जर या देशात कायदा नावाची वस्तू असेल तर महापालिका आयुक्ताला चोवीस तासात निलंबित करावं लागेल.
हा जो काही इथं प्रकार झाला, आता त्या तिथल्या एका जबाबदार अधिकाऱ्याने सांगितलं की म्हणजे राहू केतू, मला सांगा,
ते ते धनंजय केळकर तेच मालक आहेत, ते रोज दहा ऑपरेशन करतात आणि रोज पाच दोन पाच लाख रुपये घरी नेतात.
तेच, हा तेच मालक आहे. मग ते आणि मग ते राहू के राहू केतू नाही झालं म्हणजे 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 जो डिपॉझिट दहा लाख रुपये मागितलं तर ते म्हणताय राहू केतूनी.
राहू केतूच्या नावावर ढकललं. हो हो, मग आधी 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 हा आणि घुसवडायची नाही.
हा हा काय प्रकार? हा, म्हणजे परत अंधश्रद्धा घुसरावायची. हा
मी मी पहिल्या मुलाखतीच्या वेळेला सांगितलं होतं, आपले मुख्यमंत्री सुद्धा फार हुशार आहेत, फार हुशार आहेत.
हा हा
हे प्रकरण जसं वाढेल वाढत गेलं वाढत गेलं वाढत गेलं की एखादा औरंगजेबचा विषय काढतील आणि या प्रकरणावर पडदा टाकून देतील.
हा.
बघा आता तहव्वूर राणा आलेला आहे त्यांना वाचवायला, आता तहव्वूर राणाचं दुकान वाजवतील.
हम्म.
आणि हे प्रकरण म्हणून माझी महाराष्ट्रातल्या शंभर टक्के लोकांना विनंती अशी आहे, जोपर्यंत हे संचालक जेलमध्ये जात नाही तोपर्यंत हे विषय डोक्यातनं काढू नका, औरंगजेबकडे वळू नका.
हां.
पहिलं याचा निकाल लावा आणि नंतर काय करा. बघा काल काल उदयनराजेंनी सांगितलं की पहिली शाळा प्रतापसिंह राजेंनी केली होती, आपल्या माहितीप्रमाणे महात्मा फुलेंनी केली होती.
हम्म.
म्हणजे परत डायव्हर्ट करण्याचं काम सुरू झालं ना, आता त्याच्यावर चर्चा सुरू. म्हणजे हे लोक विषय डायव्हर्ट करण्यात अत्यंत हुशार आहे, अत्यंत हुशार आहे. आणि महाराष्ट्रातली माणसं पंधराशे रुपये दिले की फसायला तयार होतात, इतकी हुशार आहेत. आणि म्हणून या पंधराशेला बळी जाऊ नका. पुढच्या पाच पंचवीस वर्षात महाराष्ट्राचं कधी भरून निघणार नाही एवढं नुकसान हे आर एस एसचे संघ परिवाराचे लोक केल्याशिवाय राहणार नाही.
तुमची आता काय मागणी आहे? म्हणजे त्या हॉस्पिटलचा मालकासह तिथं जे व्यवस्थापक आहे त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल होऊन हां होणार नाही, ते होणारच नाही.
मी नाही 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 माझं तर नाही, ते होणारच नाही. हे लय डेंजर लोक आहेत, बघा नाही होणार हो. अहो त्या शिंदेला गोळ्या घातल्या, हायकोर्टाने निकाल दिला पाच पोलिसांच्यावर कारवाई करा. कुठे पाच पोलिसांच्यावर कारवाई केली? कुठे केली? करणारच नाही. या कोकाटेंनी कोकाटेंनी अल्पभूधारक म्हणून दाखला कोर्टात दिला, कोर्टात सापडला आणि म्हणून त्यांचं मंत्रीपद आणि आमदारकी रद्द केली.
हां हां.
तो दाखला वरच्या कोर्टाला दिसलाच नाही. ह्याला इंडिया म्हणतात. आणि म्हणून माझी
नाही, त्यांनी असं सांगितलं की परत निवडणुकीचा खर्च होईल म्हणून कारवाई करा.
मूर्ख बनवतात, मूर्ख बनवतात देशाला.
हां
आणि म्हणून ह्या मूर्ख बनवणाऱ्या लोकांपासून धुणं भांडी करणाऱ्या लोकांनी हुशार राहिलं पाहिजे, गरिबांनी हुशार राहिलं पाहिजे. माझी किती छोटी मागणी पहिल्यापासून सांगतो, या संचालकांच्या पैकी
हां हां
दोन चार संचालक जेलमध्ये घाला, प्रश्न सुटलेला दिसेल. आज कुठल्याही हॉस्पिटलमधला कुठलाच संचालक कुणाच्या बापाला घाबरत नाही. आत्ता काल का टी व्हीवर बघितलं, कुठं अमरावतीला का कुठंतरी एका बाळंतीन बाईच्याकडनं सात दिवस हॉस्पिटल साफ करून घेतलं. कुणाचा बाप कुणाला घाबरणार घाबरत नाही, इतकी वाईट परिस्थिती झाली आहे. आणि आपल्याला टी व्हीवर चर्चेत गुमवून ठेवतात, रायगडचा पालकमंत्री कोण, बीडचा पालकमंत्री कोण. कोणी पालकमंत्री झालं तर माझ्या राहणीमानात बदल होतोय का?
नाही.
पण रुग्णालय बिघडली तर गरिबाचं नुकसान कधीही भरून निघणार नाही. एवढं त्या भिसे कुटुंबाचं झालेलं आहे. आपल्या कोणाचं होऊन द्यायचं नसेल, इथून सुरुवात करा. महाराष्ट्राच्या प्रत्येक शहरात इतके डॅम्बिस लोक घराघरात तुम्हाला सापडणार आहेत.
नक्कीच. चॅरिटेबल ट्रस्टमध्ये काही ठराविक एक कोठा, काही सीट्स हे गोरगरिबांसाठी राखीव ठेवले जातात, परंतु या अशा मोठ्या सगळ्याच चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये फक्त तिथं पॅक आहे, फुल आहे, फुल आहे आणि तिथे जे बाउन्सर आणि सिक्युरिटी गार्ड एकदम मनमानी केली जाते. कोणाला काही त्याच्यातलं कळू देत नाही. म्हणजे फक्त सरकारचा फायदा घ्यायचा, जमिनी घ्यायचा, देणग्या घ्यायच्या आणि यांनी मात्र व्यवसाय करायचा.